दौऱ्याचं स्वागत करतो. हा महिन्याभरातला दुसरा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा आहे सांगलीनंतर. म्हणजे महाराष्ट्र हे काँग्रेस पक्षाकरता आणि देशाकरता महत्त्वाचं राज्य आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहेच. पण याचे काय फायदा नुकसान होईल मी प्रणितीताई सांगतो, त्या सांगतो. राहुल गांधी आल्यानंतर काय
ज्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अपमान महायुतीने केला आणि त्याच्यात महाराजांचा पुतळा पण सोडला नाही, त्याच्यात पण ज्या महायुतीने भ्रष्टाचार केला, आज प्रतापगडावरचा जो नेहरूंनी उद्घाटन ज्या पुतळ्याचं केलेलं तो अजूनही खंबीरपणे आहे. तसं सरकार तसे पुतळे. आणि म्हणून आज राहुलजी कोल्हापुरात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करणारा येत आहेत. आम्ही महाराजांना सन्मान देणारा आमचा पक्ष आहे, महाराजांची मान ताट उंचवणारा आमचा पक्ष आहे. महाराजांची जी राजनीती होती तळागाळातल्या लोकांपर्यंत सर्व धर्म समभावचं प्रतीक घेऊन महाराजांनी महाराष्ट्राच नाही पण देश घडवला, त्याच पद्धतीत आज काँग्रेस कुठेतरी रणशिंग फुंकत आहे असं म्हणायला हरकत नाही.
मला एक सांगा, सुशीलकुमार शिंदेने.
आशिफ किडवाईंनी लिहिलेलं पुस्तक आदरणीय शिंदे साहेबांवर आहे. मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्या दोघांना विचारला तर बरं.
बाबा, अशोक
मतदारसंघामध्ये MPCCकडं लोकांनी अर्ज केलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा आहे. जागा वाटपाचा निर्णय हा वरच्या पातळीवर चाललेला आहे, तो निर्णय होईल तेव्हा कळेल आपल्याला.
पण बाबा, असं काही ठरलंय का की ज्या ठिकाणी आता ज्या पक्षाचा आमदार आहे त्याच उमेदवाराला इथलं तिकीट दिलं जाईल आणि निवडून येण्याचा क्रायटेरिया असं काय त्यामध्ये आहे?
असं आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये विभाजनापूर्वीच्या शिवसेनेच्या 56 जागा होत्या, विभाजनाच्या पूर्वी NCPच्या 54 होत्या, आमच्या 45 होत्या. त्यामुळे 155 जागा या तीन पक्षापैकी कोणी जिंकलेल्या आहेत, त्यांचा हा प्रथम दावा तिथं असणार आहे. उमेदवार ते ठरवतील आणि सुरुवात तिथून होईल. मग त्या ठिकाणी अदलाबदली करायची का, किंवा समजा त्या ठिकाणी काही आमदार सोडून गेले तर तिथं तुमची परिस्थिती काय आहे, ही चर्चा होईल. पण प्राथमिक जी हक्क असेल तो त्या पक्षाचा असेल जो निवडून गेलेला आहे, त्यातून मग पुढे चर्चा सुरू होईल.
आपण या सगळ्या
तर बघा, ह्या सगळ्या प्रक्रियेशी मी फार जवळून निगडीत आहे, कारण अभिजात भाषा ही संकल्पना, क्लासिकल लँग्वेज ही संकल्पना UPA सरकारमध्ये, UPA सरकार स्थापन झाल्याच्या 2-3 महिन्यात, 4 महिन्यामध्ये मांडली गेली. मी जिथे राज्यमंत्री म्हणून काम करतो त्यामुळे मी ती प्रक्रिया हाताळलेली आहे. आणि डिसेंबर 2004मध्ये सरकारने निकष ठरवले की आम्ही काही भाषांना अभिजात भाषेचा किंवा क्लासिकल लँग्वेजचा दर्जा देणार आहे, त्याचे निकष ठरले. त्याप्रमाणे पहिला मान मिळाला तामिळ भाषेला.
त्यानंतर मग कालांतरानं इतर 5 भाषांना तो दर्जा मिळाला. संस्कृत असेल, कन्नड असेल, ओरिया असेल. मी मुख्यमंत्री झाल्यावर, म्हणजे ही 2004ची घटना आहे, तोपर्यंत काही झालं नाही महाराष्ट्रामध्ये. मी मुख्यमंत्री झाल्यावर, कारण हा मला विषय माहिती होता, मी दिल्लीत हाताळलेला होता, म्हणून मी मराठी भाषेला अभिजात भाषा मिळाली पाहिजे म्हणून प्रयत्न सुरू केले. आणि सुरुवातीला आम्ही डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली एक 12-13 जणांची समिती नेमली. त्या समितीला सांगितलं की तुम्ही हा अभ्यास करून एक चांगला अहवाल तयार करा आणि तो आपल्याला दिल्लीला पाठवायचा. त्या कमिटीनं उत्कृष्ट काम केलं. आमच्या त्याच्या 1-2 बैठकाही झाल्या आणि त्यांनी उपसमिती केली ड्राफ्टिंगची. त्या समितीनं अहवाल केला आणि तो अहवाल शासनाला 2013मध्ये दिला. पण अहवाल मिळाला, आमची अडचण झाली की तो मराठीत होता. मग त्याचं पहिल्यांदा भाषांतर करावं लागलं इंग्रजीमध्ये, कारण दिल्लीला पाठवायचा होता. मग मी भाषांतर करून घेतलं. तो भाषांतर केलेला अहवाल आणि मूळ अहवाल दोन्ही आम्ही सांस्कृतिक विभाग मंत्रालयाला पाठवला. तिथली प्रक्रिया अशी होती की साहित्य अकॅडमीकडे तो प्रस्ताव जातो, ती तपासणी, आणि त्यानंतर मग केंद्रीय कॅबिनेटकडे तो प्रस्ताव जातो. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जी चौकशी केली त्याप्रमाणे आमचा प्रस्ताव दिल्लीला गेल्यानंतर साहित्य अकॅडमीने त्याला हिरवा कंदील दिला 2013-14च्या कालखंडामध्ये. तर प्रश्न असा की 10 वर्ष सरकार काय करत होतं? आमची नेहमी मागणी होत होती, दर मराठी भाषा दिनाला मी मागणी सारखी रिपीट करत होतो की तुम्ही काय करत नाही, काय करत नाही. विनोद तावडे जेव्हा सांस्कृतिक कार्यमंत्री होते ते म्हटले वर्षभरात करू, काही झालं नाही. आता हे टायमिंग क्लिअर आहे. त्यांना आता एकदम आठवलं की आपल्याला करायचं 10 वर्षापासून केंद्राकडे हा प्रस्ताव मंजूर होऊन प्रलंबित पडला होता, त्यांनी आता केलेला आहे. अर्थात मराठी जनाच्या वतीने मी ते स्वागत करतो आणि मी त्याच्याशी जवळून निगडीत असल्यामुळे आनंद झालेला आहे मला. पण यामध्ये पण राजकारण करायला नको होतं अशी माझी प्रामाणिक इच्छा. आपण 10 वर्षापूर्वी जर हा दर्जा दिला असता तर बरंच काही काम झालं असतं.
बाबा.